पत्रकार विजय ढमढेरे यांचा संचालक पदाचा राजीनामा. शिरूर तालुक्यातील पत्रकार श्री विजय संभाजीराव ढमढेरे यांनी राज्य मराठी पत्रकार परिषदेच्या शिरूर तालुका संचालक पदाचा राजीनामा दिला आहे. राज्य मराठी पत्रकार परिषदेचे केंद्रीय अध्यक्ष मधुसूदनजी कुलथे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विजयराव लोखंडे, पुणे विभाग अध्यक्ष नितीन करडे, पुणे जिल्हाध्यक्ष सुनील भंडारे पाटील, शिरूर तालुकाध्यक्ष एकनाथ थोरात यांच्या प्रमुख उपस्थितीत पेरणे फाटा, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे शिरूर तालुक्यातील पत्रकार श्री विजय संभाजीराव ढमढेरे यांची एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीसाठी राज्य मराठी पत्रकार परिषदेच्या शिरूर तालुका संचालकपदी नियुक्ती करण्यात आली होती. राज्य मराठी पत्रकार परिषदेचे शिरूर तालुकाध्यक्ष एकनाथ थोरात यांना कळवलेल्या राजीनामा पत्रात पत्रकार श्री विजय ढमढेरे यांनी म्हटले आहे की आपण माझी राज्य मराठी पत्रकार परिषदेच्या शिरूर तालुका संचालकपदी पाच ते सहा महिन्यांपूर्वी निवड केली होती. अपरिहार्य कारणास्तव मी माझ्या संचालक पदाचा राजीनामा आपणाला कळवित आहे. आपणाकडे केलेल्या विनंतीचा स्वीकार करून माझ्या संचालक पदाचा राजीनामा मंजूर करण्यात यावा ही विनंती, असे राजीनामा पत्रात म्हटले आहे. महाराष्ट्र न्यूज प्रतिनिधी विजय ढमढेरे, शिरूर, जिल्हा पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.